कऱ्हामाई केसरी 2025 आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातून जवळजवळ 642 बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. गटाचे 65 फेरे झाले, सेमीचे 8 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आता पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. मान्य श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न स्वरा विजय मध्ये फलटण राणा ग्रुप भिवरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. काकासाहेब कटके भिवरी नागोर बैलगाडी, विजय शेठ मध्ये भिवरी फलटणकरांचा राणा पाला आणि त्याबरोबर शिवम डेअरी फार्म दहेगावकरांचा पाखऱ्या पाला. राणा आणि पाखऱ्या आजच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न कुमारी शिवन्या विनोदांना शेला करंजगाव मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोरा हरण्या ग्रुप अभिजित खाणेकर सतीश खाणेकर मुळशीकरांचा हरण्या पाला आणि जगोरीला शिवण्या विनोदाला शिलार करंजगाव मावळकरांचा थैमान पाला. थैमान आणि हरण्या आजच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील 7व्या क्रमांकाची मानकरी.
कऱ्हामाई केसरी भव्य आणि दिव्य असा दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न निसर्ग रायडर कात्रज पुणे श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष मांगळे मांगळवाडी कात्रज गिलावाडी पुणेकरांचा वजीर पाला आणि त्याच्या जोडीला श्रीखंड्या प्रमोद घुले पाटील तालीम संघ महामदवाडी पुणेकरांचा पक्षा पाला. पक्ष आणि वजीराच्या भव्य आणि दिव्य अशा कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील 6व्या क्रमांकाची मानकरी.
कऱ्हामाई केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न चेतन शेठ जगदाळे गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नवकडेला प्रसन्न चेतन शेठ जगदाळे अमोल शेठ नावलकर सोनगाव सातारा यांचा तेजापाला आणि डावीला हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ गिसरे भिवरीकरांचा सोन्या पाला. सोन्या आणि तेजा आजच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील पंचम क्रमांकाची मानकरी.
माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न कुमारी आद्या जगदाळे गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नवकडेला प्रसन्न कुमारी आद्या जगदाळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ केसरी आणि आशिष जगदाळे यांचा मल्हार शेठ पाल आणि त्याचवेळेला विक्रम चव्हाण तांबवेकरांचा सुंदर पाला. सुंदर आणि मल्हार आजच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
पुरंदर हवेलीचे भाग्यविधाते आदरणीय गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न वारजेगाव, राजनंदिनी नंदुभाऊ सागरे गराडे आणि गोट्या पैलवान मावळी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. काळ प्रसन्न वारजेगाव या नावावरती नशिबात राजनंदिनी नंदुशेठ साडे गराडे, गोट्या पैलवान मावळे यांचा या ठिकाणी गेल्या पर्वातील एक नंबरचा मानकरी लारा पाला आणि त्याला सरपंच नारायण विठ्ठल कांदळे मावळकरांचा गजा 4x4 पाला. गजा आणि लाराच्या भव्य आणि दिव्य अशा कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
कऱ्हामाई केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न महाराष्ट्र पोलीस, सूरज संजय काकडे, तेजस कुसमे फलटण, अरुण जाधव आकलोक तालुका मंठा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. महाराष्ट्र पोलीस सूरज संजय काकडे, तेजस उर्फे फलटण, अरुण जाधव बागणीकर यांचा घरचा साज पाला सम्राट आणि शंभू. त्या आजच्या भव्य आणि दिव्याच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
जनतेच्या मनातील दमदार आमदार आदरणीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं दुसऱ्या पर्वातील दुसरा कऱ्हामाई केसरी 2025 मैदान. आजच्या मैदानातील रोख रक्कम 1 लाख रुपयाचं मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मनसेर सुसगाव महाराजवाडी व गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाथसाहेब प्रसन्न मोहन कुमार, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ कडाव महाराजवाडी वगैरे मोड्याभाऊ जगदाळे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि या अंकुरण अंकित रणजित निंबाळकर फलटण, तेजा ग्रुप गिरवी यांचा या ठिकाणी सर्जा पाला. बकासूर आणि सर्जा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील प्रथम क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सर्व उपस्थित आणि विजय बैलगाडी मालक, चालक आणि समस्त चाहत्यांचं माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे युवा मंच पुरंदर हवेली यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.